मारुती मंदिराच्या या
हो.
पवित्र पुण्य मंदिरामध्ये
हा, येऊन जातो सर.
आज आपण सर्वजण
उद्या खासदार चालू राहतो शंभर टक्के. ओके.
नुकतीच मंजूर झालेल्या विकास कामाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शरददादा सोनवणे, आपले तालुका प्रमुख सन्माननीय सूर्यकांतजी डोले, महिला आघाडीच्या आमच्या तालुका संघटिका स्वातीताई डोले, junnar शहराचे शहर प्रमुख अविनाश कर्डिले, माजी पंचायत समिती सदस्य. मी ह्यापूर्वीसुद्धा अनेक वेळा ह्या गावामध्ये विकास कामाच्या निमित्तानं इथं आलो, पण आज इथे येण्याचं कारण
जय महाराष्ट्र.
आम्ही काही खासदार नाही, आम्ही आमदार नाही,
दहा मिनिटं भाषण चालू आहे, पाच मिनिटात.
पण गेले अनेक वर्ष शरददादा राजकारणामध्ये तुम्ही मला पाहिलं, जवळजवळ वीस वर्ष या राजकारणामध्ये काम करत असताना लोकांमध्ये राहणं ही आमची सवय झाली.
काय काय काय?
पंधरा वर्ष खासदार म्हणून काम केल्यानंतर पराभव झाला म्हणून काय गप्प बसायचं, घरी बसायचं नाही. जी सवय आहे लोकांमध्ये जायचं, त्यांची विचारपूस करायची, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या, जी काय मदत होईल ती करायची. हा आमचा अनुभव गेल्या अनेक वर्षापासून आम्ही करत आलो आणि म्हणून पाच वर्ष सतत लोकांमध्ये राहणं, जसं निलेश चव्हाणनं सांगितलं, जनता दरबार मी कधीही कुठलाही रविवार चुकवला नाही. बाहेरगावी कुठं असेल तर ती गोष्ट जर वेगळी सोडली तर हजारोच्या संख्येनं प्रत्येक रविवारी लांडेवाडीला लोक येतात, भेटतात. लोकांना वाटायला लागले की बाबा नाही, आता इथं आमदार नाही आहे, तिथं खासदार नाही आहे. खासदार आहेत पण खासदारांनी जाहीर केलं आहे की गल्लोगल्लीनी गावे गावोगावी गल्ली बोळात फिरायचं नाही, खासदारांनी फक्त दिल्ली आणि मुंबईला थांबायचं असतं, असा नागरिक शास्त्राचा निर्णय जो विषय आहे तो समजून देण्याचं काम खासदारांनी केलं. त्यामुळं सगळी जबाबदारी आपसूक माझ्याकडे येऊन पडली. मग कोणाला हॉस्पिटलसाठी पत्र पाहिजे, कोणाला पोलीस स्टेशनमध्ये त्रास झाला, कोणाला तहसीलदार त्रास देतोय, कोणाचा डी पी जळाला, कोणाच्या गावामध्ये काही मारामारी झाल्या त्या सोडवायच्या, ही सगळी जबाबदारी पाच वर्षे आम्ही प्रामाणिकपणे पेलत आलो आणि आम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही कष्ट किंवा काही अडचण नाही किंवा त्रासही नाही, कारण हे आमचं गेल्या अनेक वर्षापासूनच आम्ही करत आलो, आमदार पण आणि मी पण. आम्ही कधी लोकांना सांगायला गेलो नाही. तर काय होते, हल्लीचे राजकारण बदललं, हल्ली लोकांना वाटतं की बा दिल्लीमध्ये बसून संसद रत्न संसद रत्न खासदार म्हणून घ्यायचं. अहो, संसद रत्न खासदार पुरस्कार जो आहे तो ज्या वर्षी सुरुवात झाला त्या वर्षी, त्याच्या दुसऱ्या वर्षी, त्याच्या तिसऱ्या वर्षी हे तिन्ही संस उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार हे मलाच मिळालेले आहेत. मी कधी संसदरत्न खासदार म्हणून टेऱ्या बघून घेतल्या नाही आणि मला गरजही पडली नाही, कारण माझ्या दृष्टीनं ते महत्त्वाचं नाही. माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं हे आहे की लोकांना काय अडचण आहे. आज तुमच्या गावामध्ये स्मशानभूमीची समस्या आहे, आज तुमच्या गावामध्ये ग्रामपंचायतीची इमारत अपूर्ण आहे. ही कामं केलं ना, ही कामं जर आम्ही केली तर तुम्ही आम्हाला संसदरत्न पुरस्कारापेक्षा जास्त सन्मान द्याल, त्याच्यापेक्षा जास्त किंमत द्याल. आज मी बघितलं, प्रमोद असेल किंवा बाकी दत्ता, ही सगळी मंडळी मनापासून आमच्याबद्दल भावना व्यक्त करतात, काहीतरी आम्ही चांगलं करतोय, आमच्या दृष्टीनं आम्ही लोकांसाठी काहीतरी करतोय म्हणून हे सगळं होत आहे. अन्यथा यांना यांच्या प्रपंचामध्ये काही कमी असतलं नाही, मलाही माझ्या प्रपंचामध्ये काही कमी असंही काही नाही. मी म्हणणार नाही का मी माझं घर गहाण ठेवून राजकारण करतोय, काय तसं करायची गरज नाही ना, माझं घर मोठं आहे. पण शेवटी राजकारणामध्ये आल्यानंतर राजकारणामधून गोर गोरगरीब आहे, आता गोरगरिबांच्या मतावरच तुम्ही निवडून येत आहोत. ही काय सगळे श्रीमंताची मतं किंवा मोठ्या मोठ्या लोकांची हाय सोसायटीच्या लोकांच्या मतामुळे कोणी निवडून येत असं नाही आहे. झोपडीमध्ये राहणारा माणूस आणि बंगल्यात राहणारा माणूस दोघंही मतदानाच्या दृष्टीने सर्व सारखेच आहे. ज्या लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, तुम्हाला मोठं केलंय, ते कशासाठी केलंय की ज्यांनी निवडून दिलं त्या गोरगरिबांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे, काहीतरी योगदान तुम्हाला देता आलं पाहिजे. हेच खरं राजकारणाचा मूळ गाभा आहे. नाहीतर निवडून गेल्यानंतर मी माझा सगळं काय माझं, मी माझ्या भूमिकेमुळे निवडून आलो आहे, मला आता जनतेशी काही देणं घेणं नाही असं समजून मी काय गल्ली बोळात फिरणार नाही, असं करून चालत नसतं. सर्वस्व म्हणजे खासदारकी असंही काही नाही आहे, म्हणून मी मतं मागायला असंही काही नाही आहे. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मी कुठलीही अशा अपेक्षा मनामध्ये ठेवलेली नाही. आली खासदारकी तर आली, दुर्दैवाने नाही आली तर नाही आली, माझं काय अडचण. मला माझी संस्था आहे, मला माझी लोक आहे, माझी जनता आहे, त्यांच्यामध्ये जाईल, गोरगरिबांमध्ये बसेल, त्यांची सुखदुःख वाटून घेईल. माझ्या दृष्टीने तेच मोठं काय पावलेलं आहे. आणि म्हणून आम्ही काय फक्त निवडणूक आले म्हणून आक्रोश करायला लागले असे काही नाही. आम्ही आमच्या पद्धतीनं पाच वर्ष जे केलंय, पंधरा वर्ष जे केलंय, तेच काम भविष्यामध्ये आम्हाला करायचं आहे. आणि ते करत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला जी ताकद मिळाली ती खरी ताकद जी मिळाली ती खऱ्या अर्थानं आम्हाला जी मिळाली ती ह्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून. निलेश अतिशय व्यवस्थित सांगितलं, आम्हाला बोलता येतं काय गोष्टी स्पष्ट.
मी आपलं दबून दबून बोलतो म्हणून नको कोणाला दुखवायला. पण निलेश जे बोलले त्याच्यापेक्षा जास्त नरेश माहिती आहे नरेंद्रला. हे सगळे तुम्ही जवळून बघितलेले मला. मी काय कोणाचं काय डबुलं घेऊन काय किंवा खोके घेऊन पळालेलो नाही. मला खोक्याची कोणाची गरज नाही. मी कोणाशी गद्दारी केली नाही. भालचंद्रजी तुम्ही पण पाहिलं, तुम्ही सगळ्यांनी मला जवळून बघितलेलं आहे. माझ्या दृष्टीनं मी फक्त एक अभिनंदन केलं मुख्यमंत्र्यांचं. मुख्यमंत्री झाले त्यामुळं आपल्या बहुजन समाजातला मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचं फेसबुकवर अभिनंदन केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहतो तर फेसबुकवरही आपलं सामनामध्ये हकालपट्टी. अरे म्हटलं माझी का हकालपट्टी? मला फोन आला धडाधड. सकाळी नऊ साडेनऊला उद्धवजींचा फोन आला. म्हटलं त्यांनी माझी हकालपट्टी केली, मी कशाला फोन घ्यायचा? एक फोन नाही घेतला, दोन नाही घेतला, तीन नाही घेतला, चौथ्या फोनला म्हटलं जाऊ द्या, त्यांच्यावर काम केले निदान फोन तरी घ्या. मग फोन घेतला, म्हणाले काही बोलू नका, माझं ऐका. म्हटलं ठीक आहे बोला. म्हणे शिवाजीराव खूप मोठी चूक झाली. म्हटलं साहेब सामनाकडनं चूक व्हावी एवढी मोठी? नाही नाही ते जाऊ द्या, तुम्ही तो विषय करू नका, तुम्ही या. म्हणजे मी काय गद्दारी केली नाही, मी काय पक्ष सोडला नाही, मला काय खासदारकीचे तिकीट पाहिजे म्हणून मी इकडे आलो असंच नाही काही. फक्त माझा अपमान झाला. ज्या पक्षासाठी सतरा वर्ष काम केलं, अठरा वर्ष काम केलं, त्या पक्षाच्या पक्षप्रमुखानं कुठलीही शहनिशा न करता माझी हकालपट्टी करणं हे माझ्या दृष्टीने माझ्या स्वाभिमानाला पटलं नाही. त्यामुळं मी त्यांना सांगितलं, जाऊन आम्ही दोघंही भेटलो. मी काय बोलायच्या आतमध्ये शरददादाने इतकी त्यांची खरडपट्टी काढली, त्याचा पुन्हा केव्हा तरी बोलू, आता इथं बोलल्याचं हे नाही आहे. पण माझ्या दृष्टीनं आम्ही जो निर्णय घेतला आहे तो आमच्यासाठी नाही, आम्ही जो निर्णय घेतला तो आमच्या मतदारसंघासाठी घेतला, तिथल्या विकास कामासाठी. आज नरेंद्र आले किंवा तुम्ही सगळे दोन वेळा माझ्याकडे आला विचारा कामासाठी, दोन वेळा आला. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. आता इथं आलो, आता गावभेट दौऱ्याचा अर्थ काय की इथं आल्यानंतर पाहिलं आता दहा लाख रुपये इथं आपण निधी टाकला, आता दहा लाखात काम पूर्ण होणार नाही. आता त्यांनी मला तुम्ही दोघांनी किती जरी लाईनवर येऊन सांगितलं असेल ना निधी कमी पडलाय, बघू बघू, पण आता मला माहिती आहे की हे काम मोठं आहे, इथं दहा लाखात होणार नाही. जशी मला संधी मिळेल अजून एक दहा लाख रुपये त्याच्यावर टाकेल. हा लोकांमध्ये जाण्याचा फरक आहे. जनता दरबार तर माझ्याकडे तुम्ही पाहिले रविवारी हजार पाचशे लोक तर तसे येतात, पण इथं आल्यानंतर फरक काय की माझ्या लक्षात राहील की पुढच्या वेळेला एखादा निधीचं आवंटन आलं, उद्या मी सी एमकडे गेलो की नाही मला एक दहा कोटी रुपये पंचवीस पंधराचे द्या, मग ते देताना माझ्या लक्षात राहील की पहिलं मला इथे खानापूरमध्ये ग्रामपंचायतीत अजून दहा लाख रुपये.
आपल्या स्मशानभूमीसाठी शरददादा करणं प्रयत्न करतायत, मी सुद्धा त्यासाठी प्रयत्न करेल. पण आपल्या सगळ्यांच्या भावना आमच्या पाठीशी आतापर्यंत राहिलेल्या आहेत. मी जास्त बोलत नाही.